आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बाजीरावनाना यांच्या निधनामुळे पोलीस व महसूल खात्याचा तिसरा डोळा हरपला, API सागर काळे यांचे प्रतिपादन. नामपूर बाजीराव नाना सावंत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मंगळवार दिनांक 9 रोजी सकाळी 10 वाजता शोकसभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळेसह विविध मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नामपूर गावाचे भूमिपुत्र बाजीराव सावंत यांचे निधन झाले. या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार दिलीप बोरसे, माजी आमदार संजय चव्हाण, ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील, साखर सेठ कांकरिया यांच्यासह दिग्गज नेत्यांनी भेटी देऊन सावंत परिवाराचे सांत्वन केले. त्यांच्या 13व्याच्या दिवशी शोकसभेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बाजीराव सावंत यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नामपूर येथील ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय मनीषा दिदी, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण अहिरे, ढोलबारे मार्केटचे अध्यक्ष सुभाष शिंदे, साळुंके साहेब, जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सागर काळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी API सागर काळे यांनी नमूद केले की जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत नामपूर सर्वात मोठे गाव आहे. येथील कायदा व सुव्यवस्था सांभाळताना पोलिसांना अनेक अडचणी येत असतात. आमच्या अडचणी सोडविण्यात नानांचा सिंहाचा वाटा होता. ज्या ठिकाणी विषय गंभीर त्या ठिकाणी नाना खंबीरपणे उभे राहायचे. पोलीस व पोलीस पाटलांची स्वतंत्र पतसंस्था काढण्याचे नानांचे स्वप्न होते, मात्र ते अपूर्ण राहिले. गावात त्यांनी सर्वधर्म समभाव राखला. पोलीस पाटीलचे मानधन शालेय मुलांना वाटून दिले. नामपूरला स्वतंत्र पोलीस ठाणे होण्याबाबत नेहमी शासन दरबारी पाठपुरावा करीत होते. त्यांच्या निधनाने पोलीस दलाचा तिसरा डोळा हरपला असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी राजीव सावंत, शिवाजी सावंत, नामदेव सावंत, विनोद सावंत, भगवान सावंत, विशाल सावंत यांनी त्यांचा वारसा चालवावा अशी अपेक्षा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.